To my channel guys. Direct ब्लॉगला सुरुवात होते शेतात. तर शेताची तयारी तयारी आहे, म्हणजे पाऊस यायला सुरुवात होणार आहे, त्यामुळे भाजवण तर झालेलीच आहे. पाठी बघू शकता, इथं कुठेतरी धूर येतं. हां, ते गवत पेटवलेलं आहे साईडचं. आणि मी सांगत आहे तर शेताचे बांध बिन असतात ना, ते चांगले करणे, म्हणजे पावसात बियाणं वाहून जाऊ नये म्हणून किंवा दुसऱ्याच्या शेतातला आपल्या शेतात येऊ नये म्हणून बांध पक्का करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर बघ, झपाझप जाऊया, तुम्हाला दाखवतो काय काय करायचं आहे ते. आणि पाठी ऊन आहे भाई, एवढा एवढा संध्याकाळी 5 वाजलेत संध्याकाळचे, तरी ऊन आहे. दाखवतो तुम्हाला. शेताची सुरुवात झालीच आहे. तिथं तुम्हाला दाखवीन मी फ्रंट कॅमेरा चालू करून. तर थोडीशी माहिती देण्यासाठी मी इथं आलो आहे. तर सगळं म्हणजे पहिले शेताची भाजवण होते. भाजवणीचा मी शॉर्ट्स टाकलेली ती बघा, इथं नाही तर इथे आलेली असेल ती. आणि आता शेतात म्हणजे काटे म्हणजे भाजवणीचे ते भाजवलेले असतं ना गवत, त्याचा राहिलेले कुटकी किंवा लाकूड राहिलेला असतो, काच, अजून असं वेगळं वेगळं चिरे, ते उचलून फक्त शेताच्या बाहेर टाकायचे आहेत. त्यासाठी आज आपण आलेलो आहोत. ते मी दाखवेन काय असतं ते. तर लोक शेतात आपल्या असे बसतात पियायला आणि तिथेच घाण टाकतात. ते तुम्हाला दाखवेन मी. असं करू नये, कारण शेती करत असताना आपण नांगरतो, चिखल होते, चिखलातून आपण भात लावत असतो, त्यामुळे भात लावणाऱ्याच्या पायाला लागतो आणि पायाला कास लागल्यावर किती लागतं ते बघूया. तर असं करू नये, कारण शेतकऱ्याचं सगळं हे शेताच्या म्हणजे पोट हा शेतावर असतो. तर मी दाखवीन, कारण इथं शेतात पडलेले आहेत सगळे, ते तुम्हाला दाखवीन. तर दाखवतो सुरुवात, let's go. पण ते काट्या बिट्या भाजवतो ना, ते दाखवतो. हे बघा, हे असं असतं, ते उचलायचे आहेत. आता माडाचे राहिलेले आहेत, ते असे उचलतात आणि ते पियायला बियायला बसतात शेतात. काचेच्या बॉटल तर उचललं नाहीत असं मला साधारण वाटतंय, कारण बांधायला आहेत बॉटल. हे बघा, हे समोर बघतच असाल, पार्टी तुमची होते, पिया काही करा तुम्ही, तुमचं आहे ते. हां, पण उचलून ठेवा. उगाच इथं लहान पोरं येतात, ती बॉटल फोडतात किंवा तुम्ही बॉटल फोडता, त्याच्यामुळे पायाला लागणं हे खूप हे होतं. हे बघा, लाकडं बिकडं आहेत, सगळं शेण बिण टाकलेत. आणि हे बघा, असे चिरे राहिलेत, ते उचलायचे आहेत. आणि दाखवतो, काचा दाखवतो. तर गाईज हे बघा, बॉटल फोडून असे टाकलेले आहेत, कारण हे आपल्याला लावणीच्या वेळी, भात लावणीच्या वेळी, चिखलवणीच्या वेळी पायाला लागू शकतात. माझ्या मते हा बघा, तुम्ही पिया, बिंदास पिया, पण असे शेतात बितात बॉटल बिटल फोडू नका, हेच हे आहे. हे बघा, हे सगळे आता घाण राहिलेत, ही दगडं उचलायचे आहेत, बांध हे पुरे दगडं लावायचे आहेत, हे जशी इथे लावलेले आहेत तशी, ह्याच्यासाठी मी आलो आहे. आणि शेतामध्ये घाण असेल ते उचलूया. तर तुम्हाला सांगितलं, दाखवलंच असेल. ह्या सगळं सगळं हे करायचं आहे. तिकडे पण काम चालू आहे, इथं पण आहे. हा शेत झाला आहे, दुपारी आलेली माणसं तो. आणि इथला गवत पेटवलेला आहे, कारण त्याचं ते गवतावरचा बी शेतात उडतो, त्यामुळे शेतात रुजतात झाडं, भातामध्ये येतात काय ते हे म्हणतात त्याला, कछेड, कछेड म्हणतात. हां, हे बघा, असे पत्रे बित्रे उचलायचे तिथले झपाझप.
पेटू दे ना.
आता मी तिकडे जंगल जाळलं आहे, पाणी जाळूया. काहीच हा एवढा जळला आहे भाग बघा तुम्ही. आणि हा इथं मी पेटवत टाकलाय, सगळे बांध जाळायचे आहेत, कारण साफ करायचे आहेत सगळे. तिकडे गुरं आहे, गोर आहेत, कोणाचे आहेत काय माहिती नाही, इथे लोक पण आहेत कोणतरी. आणि सनसेट देखा, सनसेट बघा.
तर गाईज, आता आपण तिकडचा एक जाळूया, तिकडचा तो जाळायचा आहे, हा जाळायचा आहे, परत तो पण जाळायचा आहे. Fast fast. रोडवरनं जाताना आंबे बघा झाडाला किती आले. तर गाईज, हे बघा, आंबे बघा किती आहेत. बापरे, अजून छोटे आहेत किती. ह्या छोट्या झाडावर पण आहेत. देखो, मी रोडवर इथं फिरत असताना दिसलेत आंबे, खूप खूप आहेत. तर बघूया काय काय दिसतं रोडवर. तर गाईज, आपण घरात आलेलो आहे, कारण तिथे खूप काम केलेला तेव्हा चेहरा आणि हे पुरा खराब झालेला, त्यामुळे व्हिडिओत घेतलं नाही. पण तिथलं काम आणि मी ब्लॉग तयार करायचं कारण म्हणजे तिथे बॉटल बिटल असे पिऊन फोडत होते, ते मला आवडलं नाही. तुम्ही पिया, बिंदास पिया, स्वतःच्या पैशाची पिताय, बिंदास पिया. फक्त बॉटल ही शेतात फोडू नका, कारण शेतकऱ्यांना लागेल ती बॉटल. म्हणजे काच फुटली, कोणी तिथे जाणार, ती का बॉटल फोडणार, ती काच लागली पायाला तर कसं आहे. <laughs> तर हेच उद्देश होता माझं. तर काळजी घ्या आणि ते करू नका प्लीज. तर शेताच्या व्हिडिओ ह्या लवकरात लवकर येतील आणि मिळूया पुढच्या ब्लॉगला. एवढंच माझं सांगायचं होतं. तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या फटाफट. तोवर बाय बाय आणि लवकरात लवकर मिळू पुढच्या ब्लॉगला. पुढचा ब्लॉग भारी असणार आहे. सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. तोवर बाय बाय.